नमस्कार, मी Pravin Ahire महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेमध्ये सर्वात महत्त्वाचा मोठा ठिकाणी बदल करण्यात आला आहे. सरकारने ह्यासाठी जी आरसुद्धा ठिकाणी प्रसिद्ध केलेला आहे आणि हा जो काही बदल झालेला आहे तर ह्यामुळे खूप साऱ्या बहिणींना फायदा होणार आहे आणि खूप साऱ्या बहिणींचं नुकसानसुद्धा होणार आहे. नुकसान असं होणार आहे की आता हा जो काही जी आर आलेला आहे, हा जो काही बदल केलेला आहे तर यामुळे खूप साऱ्या बहिणींना जे पंधराशे रुपये त्यांना मिळत होते ते पंधराशे रुपये त्यांना आता मिळणार नाही आहे, जर का तुम्ही हा बदल केला नाही तर. आणि जर का हा निर्णय तुम्ही जाणून घेतला आणि हा जो काही बदल करायचा सांगितलेला आहे हा बदल जर का तुम्ही केला तर तुम्हाला पैसे मिळतील, पण जर का तुम्ही हा बदल केला नाही आणि तुम्ही पात्र जरी असलात तरी तुम्हाला लाभ मिळणार नाही आहे. तर बघा बहिणींनो, महत्त्वाचा बदल या ठिकाणी करायचं सांगितलेलं आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. तर अपडेट अशी की आता प्रत्येक बहिणींना ई KYC करावी लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल की सर ही ई KYC म्हणजे काय आहे, आम्ही तर बँकेमध्ये KYC केलेली आहे, आता ही ई KYC नवीन काय भानगड आहे आम्हाला कळत नाही आहे. तर बहिणींनो, तुम्ही काळजी कशाला करताय, मी बसलेलो इथे, तुम्हाला मी सर्व माहिती समजून सांगणार आहे. आणि ई KYC म्हणजे काय, ही कशी करायची आहे आणि दोन मिनिटामध्ये तुम्ही तुमच्या मोबाईलवर कशा प्रकारे करू शकता त्याची संपूर्ण तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. आणि जर का तुम्ही ही ई KYC केली तर तुमचे जे काही पंधराशे रुपये तुम्हाला मिळत आहेत ते कंटिन्युअसली मिळतील, पण जर का तुम्ही ही ई KYC केली नाही तर तुम्हाला जे पंधराशे रुपये मिळतात ते पंधराशे रुपये मिळणार नाही, तुमचा लाभ बंद होऊन जाईल. आणि ऐन वेळेस तुम्ही म्हणाल की सर आम्हाला पंधराशे रुपये येत नाही आहे, मी तर पात्र आहे, मी सर्व निकषांमध्ये बसते, पण तरी मला पैसे येत नाही आहे, तर त्याचं कारण असू शकतं की तुम्ही ई KYC केलेली नसेल. तर हा जो काही निर्णय आहे तर हा निर्णय सर्व बहिणींसाठी आहे, म्हणजेच काय एकही बहीण ह्यामधून सुटणार नाही आहे. ज्या ज्या बहिणी ई KYC करतील त्याच बहिणींना आता पैसे मिळणार आहे, ज्या बहिणी ई KYC करणार नाही त्यांना पैसे मिळणार नाही आहे. म्हणून हा जो काही निर्णय आहे तर यासाठी सरकारने जी आर काढलेला आहे आणि जी आरमध्ये ऑफिशियलरित्या ही माहिती दिलेली आहे की सर्व बहिणींना ही जी काही ई KYC ही करणं बंधनकारक असणार आहे. ही KYC बँकेमध्ये होत नाही, लक्षात घ्या बहिणींनो, ही KYC बँकेत होत नाही आहे, तर ही KYC तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन करावी लागणार आहे. आता ऑनलाईन करण्यासाठी तुम्हाला कशी करायची, कुठे जायचं आहे आणि ह्यासाठी काय प्रोसेस आहे, किती टाईम लागणार आहे, फ्रीमध्ये होणार आहे की पैसे लागणार आहे, सर्व माहिती मी समजून सांगतो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण की अतिशय दमदार अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे आणि हा व्हिडिओ बघितल्याच्यानंतर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघायची आवश्यकता नाही, म्हणून तुम्हाला मी हा व्हिडिओ आणलेला आहे. तर पटापट सर्व बहिणींनी एक काम करा, या व्हिडिओला लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. व्हिडिओला लाईक केल्याच्यानंतर तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये हाईप नावाचं बटन आहे, त्या बटनाला क्लिक करायचे, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचला पाहिजे, कारण की सर्व बहिणींसाठी हा निर्णय महत्त्वाचा आहे. जर का कोणत्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला नाही आणि त्यांना जर काही माहिती कळाली नाही तर त्यांचे पैसे बंद होऊन जातील. म्हणून बहिणींनो पटापट सर्वांनी या व्हिडिओला हाईप करा, कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला हाईप नावाचं बटन येईल, लाईक करा अगोदर, मग हाईप करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की ह्या चॅनलवर तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत असतात आणि Pravin Ahire असा हा एकमेव चॅनल आहे की ज्यावर तुम्हाला शंभर टक्के ऑथेंटिक माहिती पुराव्यासहित दिली जात असते. म्हणून प्रत्येक बहिणीने चॅनलला फ्रीमध्ये सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि खास करून हा व्हिडिओ तुमच्या शेजारी पाजारी ज्या महिला असतील किंवा तुमच्या नातेवाईकमधील तुमच्या बहिणी असतील, तुमच्या आत्या असेल, तुमची मावशी असेल, जे काही फॅमिली मेंबर असतील, ज्या भगिनी असतील की ज्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल, तर अशा बहिणींपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करून द्या, कारण की तुम्हालाही वाटतं की त्यांनाही पैसे मिळाले पाहिजे, तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. कारण की जर का त्यांना ही अपडेट कळाली नाही तर त्यांना पैसे बंद होऊन जातील, त्यांना पैसे मिळणार नाही आहे. आणि तुम्हाला वाटत असेल की त्यांचे पैसे सुरू राहिले पाहिजे तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांना नक्की पाठवून द्यायचा आहे. ठीक आहे, आता तुम्हाला लवकरात लवकर सर्वांनी व्हिडिओ शेअर करून द्या. आता तुम्हाला मी प्रूफवरती घेऊन जातो, संपूर्ण माहिती समजून सांगतो की ई KYC कशी करायची आहे, तुमच्या मोबाईलवर कशा प्रकारे करू शकतात, आणि दुसरी गोष्ट फ्रीमध्ये ही KYC होणार आहे, म्हणून तुम्हाला कोणतेही पैसे लागणार नाही आहे. तर फटाफट सर्व माहिती तुम्हाला देतो. आता आपण प्रूफवर जाऊया संपूर्ण माहिती बघण्यासाठी. तर बघा बहिणींनो, आपण या ठिकाणी आलोय पुरावरती संपूर्ण माहिती बघण्यासाठी. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, महायुती सरकारने घोषित केल्यापासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चर्चेमध्ये आहे. सुरुवातीपासूनच या योजनेवर विरोधक या ठिकाणी सळकून तुम्ही जर बघितलं सळकून या ठिकाणी टीका करत असले तरी महायुतीसाठी ही योजना गेम चेंजर ठरल्याचं विधानसभा निवडणुकीमध्ये पाहायला तुम्हाला मिळालं होतं. यानंतर आता या योजनेची छाननी सरकारकडून सुरू करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत सरकारकडून आणखी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. बघा बहिणींनो, सर्वात महत्त्वाचा आणखी एक महत्त्वाचा मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आता हा निर्णय काय आहे, तर या योजनेतील पंधराशे रुपये यापुढेही मिळत राहावे असे वाटत असल्यास ही प्रक्रिया करणे अनिवार्य असल्याचं सांगितलं जात आहे. आता ही प्रक्रिया तुम्हाला करावी लागणार आहे. ही प्रक्रिया म्हणजेच काय, ते ई KYC आहे. तर या ई KYC विषयी आपण जाणून घेऊया. जर तुम्हालाही वाटत असेल की तुम्हाला पंधराशे रुपये प्रत्येक हप्त्याला मिळाले पाहिजे तर ही गोष्ट करणे तुम्हाला अनिवार्य आहे, म्हणजेच बंधनकारक आहे. जर का तुम्ही ही गोष्ट केली नाही, ई KYC केली नाही, तर तुमचे जे पंधराशे रुपये तुम्हाला मिळतात ते बंद होऊन जातील, तुम्हाला पैसेच मिळणार नाही. मग तुम्ही म्हणाल की सर पैसे कसे बंद झाले, तर सरकार तुमची कोणतीही मदत करणार नाही आहे आणि मीही तुमची मदत करू शकणार नाही, कारण मी तुम्हाला आत्ताच ही संपूर्ण माहिती देत आहे. त्याचं कारण आहे की जर का तुम्ही आता ही संपूर्ण प्रोसेस करून घेतली फ्रीमध्ये तर तुम्हाला पैसे मिळतील, आणि ऐन वेळेस जर का याची मुदत संपली आणि तुम्ही त्यावेळेस म्हणाल की सर माझे पैसे बंद झाले, मला माहिती नव्हतं, तर त्यासाठी जिम्मेदार तुम्ही असणार आहात. म्हणून पटापट सर्व बहिणींनी ई KYC करून घ्यायची आहे. आता कशी करायची जाणून घेऊया. बघा, विविध कारणांनी अपात्र ठरलेल्या सव्वीस लाख चौतीस हजार लाडक्या बहिणींचे जे मानधन होते ते आता रोखण्यात आलेले आहे आणि या सर्व जणींची प्रकरणाच्या ठिकाणी छाननी करण्याचे जे काही काम आहे ते सुद्धा ठिकाणी सुरू झालेले आहे. महिला व बालविकास विभागाच्या सूत्रांनी सांगितलेले आहे की सव्वीस पॉईंट चौतीस लाख किती सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिलांचे मानधन हे छाननीचे काम पूर्ण होईपर्यंत रोखण्यात आलेले आहे. म्हणजे सव्वीस पॉईंट चौतीस लाख बहिणींना पैसे मिळत नाही आहे. याचा अर्थ या सर्व बहिणी कायमस्वरूपी अपात्र ठरलेल्या आहेत असं नाही आहे. जवळजवळ तुम्ही बघितलं तर सव्वीस पॉईंट चौतीस लाख बहिणी की ज्यांचे मानधन बंद केलेले आहे. जूनपासूनही भरपूर महिलांना लाभ बंद झाला आहे, अगोदरही बंद झालेला आहे. तर असे टोटल किती बहिणी, सव्वीस पॉईंट चौतीस लाख. तर यांचा जो काही लाभ आहे तो कायमस्वरूपी बंद नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यांना पैसे मिळणार आहेत ही गोष्ट मी सांगतोय. तर ज्या ज्या बहिणींना पैसे आता मिळाले नसतील दोन तीन हप्त्यापासून, तर काळजी करू नका, तुम्हाला पुन्हा एकदा पैसे सुरू होणार आहेत, कारण तुमची पुन्हा एकदा छाननी होणार आहे आणि छाननी झाल्याच्यानंतर तुम्हाला पैसे मिळतील. पुढे बघा, त्यांच्यापैकी छाननीअंती ज्या बहिणी पात्र ठरतील त्यांना नियमितपणे दर महिन्याला दीड हजार रुपये मानधन दिले जाईल. आणि या योजनेमध्ये सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थ्यांचे मानधन रोखण्यात आलेले असले तरी दोन पॉईंट एकोणतीस कोटी महिलांना योजनेचा लाभ मिळत आहे. तर बघा, दोन पॉईंट एकोणतीस कोटी ह्या ज्या काही महिला आहेत तर ह्या सर्व बहिणींना KYC करावी लागणार आहे. जर का ह्या दोन पॉईंट एकोणतीस कोटी महिलांनी ई KYC जर का केली नाही तर यांचाही लाभ बंद होऊन जाईल. तर आकडा खूप मोठा आहे, त्यामुळे सर्व बहिणींना करावं लागणार आहे. दोन पॉईंट एकोणतीस कोटी महिला या ठिकाणी आहेत की ज्यांना लाभ मिळतो आहे. त्यापोटी सरकार साडेतीन हजार कोटी रुपये महिनाकाठी खर्च करीत आहे. यानंतर आता लाभार्थी बहिणींची पडताळणी करण्यासाठी ई KYC च्या माध्यमातून आधार कार्डची पडताळणी करण्यात येणार आहे. महिला व बालविकास विभागाने या संदर्भातील आदेश म्हणजेच जी आर सुद्धा ठिकाणी जारी केला आहे आणि जी आर सुद्धा ठिकाणी प्रसिद्ध केला आहे. जी आर तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला मी प्रोव्हाइड करून देईल, कमेंट करून सांगा. पुढे बघा, ई KYC दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक असणार आहे. ई KYC ची मुदत फक्त दोन महिने, लक्षात घ्या. दोन महिन्याच्या आत तुम्हाला ही KYC करणं बंधनकारक आहे. जर का तुम्ही ई KYC दोन महिन्याच्या आत पूर्ण केले नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाही आहे. बघा, पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षामध्ये अठरा सप्टेंबरपासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक करण्यात आले असून असे या ठिकाणी सांगण्यात आले. बघा, कधीपासून सुरू झाले? अठरा सप्टेंबरपासून दोन महिन्याच्या आत हे तुम्हाला पूर्ण करणं गरजेचं आहे. म्हणजेच अठरा सप्टेंबरपासून तर पुढील दोन महिन्यापर्यंत तुम्हाला हे करणं गरजेचं आहे. बघा, असे प्रमाणीकरण न करणाऱ्यांवर पुढील कारवाई करण्याचा इशारा विभागाने दिला आहे. आता पुढील कारवाई कोणती होणार आहे तर या योजनेचा राज्यातील अनेक सरकारी कर्मचारी, अधिकारी तसेच त्यांच्या कुटुंबियांनीही लाभ घेतल्याचं उघड झालेलं होतं. यानंतर सरकार ॲक्शन मोडवर या ठिकाणी आलेलं आहे. आता ई KYC कसे करणार सगळी प्रक्रिया तुम्हाला मी सांगतो, लक्षपूर्वक बघा. बघा, ई KYC करण्यासाठी काही सोप्या प्रक्रिया करता येऊ शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व ज्या काही लाभार्थी भगिनी आहेत तर सर्व लाभार्थी भगिनींसाठी ही वेबसाईट दिली आहे. बघा, वेबसाईटचं नाव सांगतोय Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायचे, गुगलवर ही वेबसाईट सर्च करायची, या वेबसाईटला जायचे. इथे गेल्याच्यानंतर ई KYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर ही प्रक्रिया अतिशय सहज, सोपी व सुलभ असून योजनेमध्ये पारदर्शकता कायम ठेवण्यासाठी पात्र लाभार्थ्यांना नियमित लाभ मिळण्यासाठी सर्वांनी ही प्रक्रिया पूर्ण करावी. ही प्रक्रिया आपल्याला भविष्यातील इतर शासकीय योजनांचा लाभ मिळवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. आता बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना सर्वप्रथम Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला भेट देऊन ई KYC प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. प्रथम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ही जी वेबसाईट दिली आहे याला भेट द्यायची आहे. भेट दिल्याच्या नंतर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी ई KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्हाला येथे क्लिक करा या पर्यायावर क्लिक करावं लागणार आहे आणि ह्यानंतर तुम्हाला नवीन वेब पेज ओपन होईल. तर नवीन वेब पेज ओपन झाल्याच्यानंतर ई KYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या पेजवर लाभार्थी आधार क्रमांक नोंदवावा लागणार आहे. तुमचा आधार क्रम आधार क्रमांक टाकावा लागणार आहे. यानंतर कॅप्चा कोड तुम्हाला नोंदवावा लागणार आहे. तो नोंदवताना चूक होणार नाही याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. कॅप्चा कोड नोंदवल्यानंतर आधार प्रमाणीकरणा करण्यासाठी संमती तुम्हाला द्यावी लागणार आहे.
आधार प्रमाणीकरण संमतीमधील मजकूर वाचून सहमत आहे या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि ह्यानंतर तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्याच्या नंतर हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे आणि ह्यानंतर आधार लिंक असलेला मोबाईल नंब मोबाईल क्रमांकावर ओ टी पी मिळेल. ओ टी पी टाकून तुमचं तुम्ही ई KYC करू शकता. जर का तुम्हाला वाटत असेल की याची तुम्हाला मी प्रॅक्टिकल सर्व प्रोसेस दाखवू, डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह करून दाखवू, तर तुम्ही कमेंट करून जास्तीत जास्त महिलांनी सांगा की हो सर, आम्हाला ह्याबाबत लाईव्ह प्रॅक्टिकल करून दाखवा, तुम्हाला मी लाईव्ह या ठिकाणी करून दाखवणार की ई KYC कशी करायची. डायरेक्ट तुम्हाला वेबसाईटवरती घेऊन जाईल, संपूर्ण प्रक्रिया दाखवेल, जेणेकरून तुम्हाला कळून जाईल की कशा प्रकारे करता येणार आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला दुसरे कुठेही जायचं नाही, बँकेत जायची गरज नाही राहणार किंवा कोणत्याही कॉम्प्युटर कॅफेवर जायची गरज नाही राहणार. मोबाईलवर, फक्त मोबाईलवर तुम्ही ही KYC करू शकता. तुमच्या मो तुमच्याकडे मोबाईल आहे तर तुमच्या मोबाईलवर तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर फक्त तुम्ही कमेंट करून सांगा की सर आम्हाला याविषयी लाईव्ह प्रॅक्टिकल करून दाखवा, तुम्हाला मी लाईव्ह या ठिकाणी प्रॅक्टिकल ई KYC कशी करायची त्याची संपूर्ण प्रोसेस दाखवणार आहे. तर जास्तीत जास्त बहिणींनी कमेंट करून सांगा, जेणेकरून तुम्हाला मी लवकरात लवकर व्हिडिओ देणार आहे. आणि पुढचा व्हिडिओ जर का तुम्हाला त्याविषयी हवा असेल तर पटापट सर्व बहिणींनी कमेंट करून सांगा की सर यावर आम्हाला लाईव्ह व्हिडिओ बनवून दाखवा, तुम्हाला मी लाईव्ह व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की बहिणींनो हा तुमच्या पैशाचा विषय, जर का तुम्ही ई KYC केली नाही तर भविष्यामध्ये तुम्हाला पैसे मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जर का तुम्हाला वाटत असेल की तुमच्या शेजारी पाजारी महिला असतील किंवा तुमच्या नातेवाईकमधील ज्या महिला असतील त्यांनाही हा लाभ मिळाला पाहिजे, तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा, कारण की त्यांना ही अपडेट करणं गरजेचं आहे. जर का त्यांना ही माहिती कळाली नाही तर त्यांचे पैसे बंद होऊन जातील, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला वाटत असेल की तुमच्या बहिणी असतील, तुमच्या माता असतील, तुमच्या कोणी नातेवाईक असेल, त्यांनासुद्धा ही अपडेट कळाली पाहिजे, त्यांनाही पैसे मिळतील. म्हणून नक्की त्यांना व्हिडिओ शेअर करून द्या. तुमच्या व्हॉट्सअपवरती सर्व ठिकाणी तुमच्या सर्व ग्रुपवरती ह्या व्हिडिओला फॉरवर्ड करा, जेणेकरून सर्वांना ही अपडेट कळणार आहे. आणि खास करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला लाईक केल्याच्यानंतर खाली हाईप नावाचं बटन येतं, त्यावर क्लिक करून ह्या व्हिडिओला हाईपही करा, जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचू शकेल. तर प्रत्येक बहिणीने व्हिडिओला हाईप करायचं आहे, कारण की फ्रीमध्ये तुम्हाला मी सर्व नॉलेज देत आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.